नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. सकाळी उठले, देवपूजा केलेली आहे. त्यानंतर काल कपडे वगैरे धुवून टाकले होते, ते सगळे सुकले होते, ते काढून कडी करून ठेवून दिले कपाटामध्ये. त्या मग स्वयंपाक केला, कारण माझी कामवाली मावशी जी आहे ती सुट्टीवरती होती, त्यामुळे आज मी स्वयंपाक केलेला आहे. डाळ भात आणि पाया सूप बनवलेला आहे.
संगीता आलेली आहे, आता ती डबा भरतीये घेऊन जायला आपल्याला.
तर डबा वगैरे भरून झाला, मी तयार झाली आहे. तर तो डबा आपण घेऊन जाऊयात आणि कुठे घेऊन जाणार आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. विनोदच्या रिक्षामधून निघालेलो आहोत आम्ही. प्रवीण पण आलेला आहे इथे. आलेलो आहोत ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडर वॉर्डमध्ये. आता तुम्हाला कळालं असेल की तो डबा कोणासाठी होता, तर तो नगिनासाठी आहे. आम्ही नगिनाला भेटायला आलेलो आहोत. प्रितेश आहे इथे, मिलन पण आहे. कैसी हो नगीना, अभी कैसे लग रहा है? कल चावल और पाया सूप बना के लाए, वो खा ले पहले थोड़ा सा. जा उसको वो थोड़ा सूप निकाल के दे. डायरेक्ट जाने का, वो लोग हिजड़ो देख के ना ये करते बहुत.
नहीं, वो तो डायरेक्टली बड़े बड़े डॉक्टर हैं, उनके पास ही गए.
मग तसंच करायला पाहिजे. अगं हे लोक खूप हे करतात, त्रास देतात. इधर ये लोग ना नाही करने देते काम. माझं नाव गुगलला सर्च करा तुमचं. आता कोण बोलत होत? ही होती का?
ही बाई, ही बाई.
हिचं नाव काय आहे?
हिचा आयडी बघ, आयडी आयडी घ्या, आयडी आयडी बघ.
हिजडा म्हणजे काय ग? हिजडा म्हणजे काय? हा, हिजडा म्हणजे काय?
नमस्कार, इकडे बघ. नमस्कार, मी तेजू पुणेकर, सोशल ऍक्टिव्हिस्ट, आणि मी इथे ससून रुग्णालयामध्ये आमच्या कडे आहे म्हणून अशा व- अर्वाच्य भाषेचा सुरक्षा रक्षकांनी जर प्रयोग केला तर सुरक्षा रक्षक काय कामाचे?
हा,
स- सरकारकडनं पगार घेऊन सरकारकडनं पगार घेऊन आमच्या पैशातून पगार करून सार्वजनिक ठिकाणी तुम्ही हिजडा म्हणून आम्हाला प्रयोग करता.
सगळ्यात पहिला हिला निलंबित करायचं.
आम्ही अजित पवारांच्या ज- माध्यमातून जे वार्ड सुरू केलेलं आहे तिथं आम्ही भेट देऊ शकतो आणि आम्ही भेट द्यायला आल्यानंतर ना तुम्ही आम्हाला हिजडा म्हणून संबोधित करत असाल तर सुरक्षा रक्षक म्हणून काय? परत मला दमदाटी देते, तुला मी चांगल्या भाषेत सांगायला आगन तू ग. अरे ही तुम्ही भाषा करता का? अरे ताई बी बोलायची पद्धत असती, बिलकुल हिला का म्हणून काढलं पाहिजे.
आम्ही काही रस्त्यावर भीक मागणार आहेत का?
तिचं पीएचडी झालंय. मी पुण्यामध्ये काम करते, माझं मला माहिती. ही काय आहे ते तिला माहिती आणि ही काय करते ते तिला माहिती. दिसते का आयडी कार्ड? असंच गळ्यात नाही अडकून फिरलो.
हो, तो पोरगा हो, त्याने अडवलं
आम्ही भिकारी
हा,
होतं, त्याने हो, त्याने अडवलं होतं.
नाही. मग तुम्हाला असं आम्ही बाहेर नाही आलो की
हिजडा म्हणायला कोण होता दुसरा?
तो
तुम्हाला
काय हेच कर, हेच
त्याच्यासमोर त्याने अडवलं होतं.
तुम्हाला आवडतं का हे?
केल्याशिवाय तुम्हाला हे करायचंय का?
तुम्हाला आवडतं का? आम्ही आता कसं करत जाऊ मग? हे आमच्यासाठी इथं काढलेला वार्ड आहे.
तुम्हाला शिक्षण शिक्षण किती झालं तुमचं?
कोण
शिक्षण किती झालंय?
तुमच्यासाठी काढलेलं नाहीये.
तुम्हाला हे दिलं पाहिजे.
शिक्षण किती झालंय तुमचं?
तुम्ही विचार करा सर्वसामान्यांना.
तुम्हाला आजपर्यंत हिजडा काय असते हे माहितीये का?
हा.
तुमच्या त्यांनी शिकवलं नाही ससून हॉस्पिटलनी? एवढा मोठा वॉर्ड चालू केलाय, त्याच्या ओपनिंगला आम्हीच होतो सगळेजण अजित पवारांसोबत.
एक पेशंट ठेवलाय फक्त वॉर्ड मध्ये, अख्ख्याला आम्हाला भेटू देत नाही ते.
काय उगाच नको तोंड खोलायला लावू आणि असं धमकी द्यायचं आणि अडवायचं हे जर काम करायला लागले तर हे हा व्हिडिओ तुमचा मी देते.
कालपर्यंत बंद होता वॉर्ड. तृतीय पंथाला कामाला ठेवा, तृतीय पंथाला कामाला ठेवा.
काय
हा, राहू दे, राहू दे.
आता हे
हे सगळं ओव्हर ऍक्टिंग नाही करायचं इथं.
आम्ही सगळं करायचं, तू आता नाटकं करणार. वा, छान नाटकं केली.
काम.
अनफिट लोकांना ठेवायचं नाही तर.
अनफिट व्यक्तीला तुम्ही इथं जॉब वरती कसं काय ठेवू शकता?
इथं तृतीय पंथी सुरक्षा रक्षक आहेत आमच्या वॉर्डसाठी, तृतीय पंथी सुरक्षा रक्षक
हा,
हा?
आहेत. कारण स्त्री पुरुषांकडून आम्हाला सन्मान मिळत नाही, आम्हाला हिजडा म्हणून संबोधलं जातं, नाहीतर अशी नाटकं केली जातात.
माझ्याकडे नॅकोचं कार्ड असून त्यांनी हे केलेलं आहे, नाकारलेलं.
उद्या आमच्या जीवाला आम्ही काय केलं तर कोण आजारी माणसाला.
ससून हॉस्पिटलमध्ये आता आम्ही सगळे आलेलो आहोत आणि तेजू आली तेव्हा तिथल्या सुरक्षा रक्षकांनी तिला अडवलं आणि मग तिला बोलले की तुम्ही तर हिजडे आहात आणि हे ते. हे बोलणं कितपत योग्य होतं? कारण तुम्ही एका व्यक्तीला, जसं मी मागच्या वेळेस सुद्धा बोलले होते, एका व्यक्तीला फक्त बघून जज करता, पण ती व्यक्ती काय आहे किंवा काय काम करते किंवा ती कुठल्या पोझिशनला आहे, ती किती शिक्षित आहे हे तुम्ही कधीच विचार नाही करत. फक्त समोर बघून एक हिजडा आहे म्हणून तुम्ही लगेच जज करून त्यांना बाजूला करून टाकतात. हे खूप अयोग्य गोष्ट आज ससूनमध्ये झालेली आहे आणि इथल्या सुरक्षा रक्षकांना किंवा असा शब्द वापरणं खूप चुकीचं होतं. आणि ससूनमधल्या ह्या सर्व स्टाफना पहिला जेंडर सेन्सिटायझेशनचं ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि त्यांना L G B T Q I community किंवा तृतीयपंथी समाज काय असतो हे समजून सांगणं खूप गरजेचं आहे.
अ, नमस्कार, माझं नाव प्रितेश संजीवनी चंद्रमणी कांबळे. जसं की आज अ, ससून हॉस्पिटलमध्ये तृतीयपंथी वॉर्डमध्ये आमची एक तृतीयपंथी भगिनी इथे ऍडमिट आहे. आत्ता जर सांगायला गेलं तर आमच्या काही तृतीयपंथी भगिनींना सुरक्षा रक्षकांनी खाली अडवलं होतं आणि त- आमच्यावरती अ, लांछनास्पद बोलण्यात आलं की तुम्ही हिजडे आहात, तुम्ही इथे येऊ शकत नाही वगैरे वगैरे, असं आम्हाला त्यांनी वागणूक दिली. तर अ, मला सांगायचं हे आहे की ससूनमध्ये जर एवढा मोठा तृतीयपंथी वॉर्ड जर हा उभा केलेला आहे, हा ओपन केलेला आहे, तर ह्या वॉर्डमध्ये, ह्या वॉर्डच्या बाहेर आणि खाली सुद्धा तृतीयपंथीच सुरक्षा रक्षक असले पाहिजेत असं आम्हाला वाटतं. कारण की आजही आम्ही कुठेही जरी गेलो समाजामध्ये वावरत असताना तर आजही आम्ही असुरक्षित आहोत हे आजच्या इन्सिडन्सवरनं आम्हाला दिसून आलेलं आहे.
हाय एव्हरीवन, माझं नाव प्रवीण सोनवणे आहे. मी एका संस्थेसाठी काम करतो आणि त्याचबरोबर ट्रान्सजेंडर समाजासाठी आपण काही गोष्टींवरती प्रामुख्याने काम करत आहोत. आज जेव्हा आम्ही ट्रान्सजेंडर व्यक्ती इथे ज्या आमच्या भगिनी ॲडमिट आहेत अ, ससून हॉस्पिटलमध्ये, अ, जो ट्रान्सजेंडर वॉर्ड आहे, तिथे येताना आम्हाला बऱ्याच साऱ्या समस्यांचा अ, सामना करावा लागला आणि तो सामना एकदम साध्या गोष्टींचा आहे. म्हणजे it's a basic human right ज्याच्यासाठी पण आपण स्ट्रगल करतोय. म्हणजे फक्त कोणाला तरी भेटायला जाणं आणि एकाच वेळेस सगळ्यांचं येणं कदाचित असेल, कदाचित दोन जण असतील, तीन जण असतील, पण जर वॉर्डमध्ये फक्त दोनच पेशंट ॲडमिट आहेत आणि त्याच्यामध्ये लोकांनी यायला जाण्यासाठी एवढा रोकथाम का असावी, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, जसं आमच्या बाकीच्या मित्रांनी, सहभाग्यांनी कव्हर केलं, तसं एक महत्त्वाची गोष्ट इथे होऊ शकते की या वॉर्डसाठी स्पेसिफिकली ट्रान्सजेंडर व्यक्ती हेल्पर म्हणून तरी असे ना, पण इथे अपॉइंट झाली पाहिजे, जेणेकरून काही समस्यांवरती लवकर मात होऊ शकते. हा एक सोल्युशनवाला तोडगा याच्यावरती काढता येऊ शकतो.
पहिला त्यांना तुम्ही निलंबित करा, कारण एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या हिजडा असू दे किंवा कोणी असू दे, त्याला तुम्ही जर हा शब्द वापरून संबोधून त्याच्यावरती टीका करत असाल तर कारवाई झालीच पाहिजे.
म्हणजे
आणि जर हे जर केस टाकली तर त्या बाईला कायमस्वरूपी त्या जॉबवरून निघायला लागेल.
शंभर टक्के कारवाई होणार.
आम्ही केस टाकू शकतो.
तृतीयपंथी स्टाफ ठेवाय.
बरोबर.
कुठल्याही हिजड्याला तुम्ही हिजडा म्हणून हिनवू शकत नाही.
नाही, बरोबर, चुकीचं आहे मॅडम, चुकीचं, खरंच चुकीचं.
आणि ती शिवी नाहीये तर त्या गोष्टीचा शिवी म्हणून वापर केला जातो, कितपत योग्य आहे ते?
नाही, चुकीचं आहे, खरंच चुकीचं.
मग ते आता बाईला आम्ही आम्हाला बघून फिट आली का? एवढा वेळ तिला फिट नाही आले आणि एवढा वेळ तोंड
नाही, तिला फिट येते.
वगैरे काही आहे
चालवत होते, कोणाला काय काय बोलत होते.
आहे ना, आत्ताच्या आत्ता काढून टाकायचं त्याला.
मग अशा अनफिट व्यक्तीला तुम्ही सुरक्षा रक्षक कसं काय ठेवला सांगा?
अनफिट लोकांना तुम्ही ठेवता कसं?
नाही, ती बरेच दिवस झाले मॅडम, त्या- त्यांना
मग
का बरं? हे बघा, काही होऊ
फिट येऊन बरेच दिवस झाले.
पण कुठल्याही सुरक्षा रक्षकांच्या ह्याच्यामध्ये एखादी अनफिट व्यक्ती असेल तर तिला नाही ठेवू
द्या, बरेच दिवस उद्या ना, तर तिचं इथं कुणीही कामाला असू द्या, तिला पहिला
नाही
शकत.
काढलं पाहिजे.
ना, यावेळेस नक्की करा, नक्की नक्की करा.
मग तुमच्या समोर सांगते, हा मी मीडियामध्ये देणार आहे की तृतीयपंथी वॉर्डमध्ये तुम्ही काय काय होतंय आणि काय प्रॉब्लेम्स आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पालकमंत्र्यांना पण मी हा व्हिडिओ पाठवणार आहे, कारण जे झालंय ते खूप चुकीचं झालंय.
मी त्यांच्यावर नक्की कारवाई
मुळात
मग
करू.
माझ्याकडून माझ्याकडून त्याला विचारा, अरेरावी बिलकुल झाली. मी शांतपणे म्हणत होते की माझं कुठं काम आहे, मी सोशल वर्कर आहे किंवा मी संस्थेत आले, तर ती अचानकमध्ये आली आणि
ह्याच्या ओपनिंगला सुद्धा आम्ही सगळेच होतो अजितदादांसोबत.
नाही, माहिती की मला माहिती की
मग
तिची जी भाषा आहे ना,
आम्ही होतोच की.
असं असतं का?
भाषा तुला मी सांगू का आता काय अशी भाषा होती, बरोबर का नाही? तुला मी आता सांगू का काय आहे? तू हिजडा आहेस ना, ही भाषा नसती अशी. तुम्ही सुरक्षा सुरक्षा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी काम करता.
नाही नाही, चुकीचं आहे, त्यांचं चुकीचं झालेलं आहे. मॅडम, आम्ही त्यांच्यावर नक्की कारवाई करू, नक्की कारवाई करू.
सार्वजनिक ठिकाणी कोणीही येऊ दे व्यक्ती, तुम्हाला रिस्पेक्ट देणं, बोलणं चांगलं कर्तव्य आहे. तुम्ही दादागिरी बिलकुल करू शकत नाही.
नाही, बरोबर बरोबर
दादागिरी जर केली तर तुम्ही सुरक्षा रक्षक नाही होणार, तुम्ही गुंड असाल.
बरोबर बरोबर.
आणि आम्ही तृतीयपंथी आहे, तर आम्हाला तृतीयपंथी सुरक्षा रक्षक हवेत खाली सुद्धा तुम्ही रिक्वेस्ट करा वाटलं तर, कारण आम्हाला जर इज्जत तुमच्या सामान्य लोकांकडून मिळत नसेल ना, तर आम्हाला आम्हाला आमचे लोक हवे ते समजून
नाही नाही नाही, चालतं.
त्यासाठी निवेदन आपण देऊयात
घेतील.
आम्ही सगळे सोशल वर्करच
देऊ निवेदन.
सगळ्यांनी मिळून.
आहोत. आम्ही प्रत्येक पेशंटला बघायला येतो असतो.
हो हो,
हो ना मॅडम, आता माहिती की आम्हाला
असं नाही, इथं तुम्ही इथं कोणाला विचारा, मी स्वतः येत असते.
ही तर दरवेळी सगळीकडे असते, सगळे पेशंट्सना बघायला काय झालं प्रॉब्लेम करायला तीच असते इथे ते.
इथले सिस्टर वगैरे सगळे डॉक्टर वगैरे सगळे ओळखतात मला.
मग
लेडीजवर नक्की कारवाई.
आणि ती काय म्हणली, तुम्ही त्यांचे नातेवाईक आहे का? एक सांगा, हिजड्यांना कोण नातेवाईक असतं?
नाही, कोणी नसतं ना मॅडम, माहिती आहे.
मग माझ्या समाजाला किंवा आमच्या लोकांना आम्हीच लोक येणार ना बघायला आणि सांभाळायला, दुसरं कोण येणार आहे?
बघा, तुम्हीच येणार बघा.
तेही एक गोष्ट आहे ना, तेही विचारणं चुकीचं आहे.
आणि आज एकालाच नाही, सगळ्यांनाच भेट
आम्हाला पण सोडत नाही.
मग
भेटायला होते. याच्या अगोदर अनवर गुरु होते, होती, बरेच लोक होते.
आणि एक साधा प्रश्न आहे की असे किती लोक आमचे ऍडमिट होते?
कधीतरी एखादा एक पेशंट येतो.
मग
अरे तुम्ही मला वर्षाची लिस्ट काढून दाखवली, इनमिन दहा लोक पण नाही होत.
या महिन्यात आता दोनच झाले फक्त आतापर्यंत, मार्च पर्यंत.
मग
ऐका ना सर, आणि अजून एक गोष्ट आहे की जसं प्रत्येक वॉर्डचं किंवा प्रत्येक सगळ्यांचं इथं संकलन केलेलं आहे ना, तसं तृतीयपंथी वॉर्डचं पण इथं कुठं नाव लिहिलेलं नाही.
खाली बोर्ड वरती कुठेच लिहिलेलं नाहीये. वरती लिहिलंय पण खाली माणसाने शोधायचं
खाली
खाली नाही
कुठे?
खाली नाही, खाली नाही.
खाली शोधणार कसं?
शोधायचं कुठं प्रत्येक
सांगतो, काल रात्री मी संध्याकाळी सात वाजता इथे आलो, दोन गार्ड होते. मी त्यांना म्हटलं, दादा मला तृतीयपंथी वॉर्ड मध्ये जायचं. असला कुठला वॉर्ड इथे नाहीये. मग तो शेजारच्याला विचारतो, असलं काय आहे का इथे? आणि मग तो म्हटला, अरे हो हो, काहीतरी कोणीतरी येऊन इनॉग्रेट केलेले. म्हणजे तुम्हाला सुद्धा कल्पना नाहीये तुमच्या गार्डला.
किती वाजता झाले?
काल संध्याकाळी सात वाजता.
संध्याकाळी.
कॅमेऱ्यात बघू शकता तुम्ही ते कोण होते.
आणि आणि लिटरली मला हसायला आलं.
हो,
म्हणलं खरंच नाहीये वॉर्ड. अहो म्हणलं आठव्या मजल्यावरती वॉर्ड आहे, म्हणलं इनॉग्रेशन करायला आम्हीच होतो म्हणलं.
तेवढं फक्त तुम्ही तिथं खाली बोर्ड
तर त्याच्यावर नक्की कारवाई होईल.
तुमच्या स्टाफला माहिती नाहीये इथे आठव्या
नाही नाही स्टाफचं
आम्ही लेखी
मजल्यावरती वॉर्ड आहे,
पण
मी
निवेदन तर सगळ्या
पण इथं
तसंही बोर्ड लावायला लावतो
संस्थांकडून देऊच.
बोर्ड लावा.
खाली, बाबा आठव्या मध्ये असं असं आहे म्हणून.
हा, तसं तेवढं बोर्ड लावा.
कारण की खाली बोर्डावरती पण दिसत नाही.
हम्म
चिल्ड्रन्स वॉर्ड सातव्या मजल्यावर आहे तुमचा.
नाही, पण त्यासाठी एक लेखी पण निवेदन दिलं पाहिजे ना सगळ्या संस्थांचं.
मग आठव्या आपण देऊ ना, पण जर तुम्ही इनॉग्रेशन केले तर तुमचं नाव काम आहे पाठी लावणं.
मग कारण ते शेवटी त्यांच्या हातात नाही ना तिथे लावायचं, आपल्या वरतीच अथॉरिटी मध्ये त्यांना द्यावं लागेल.
आम्ही देऊ निवेदन, तुम्ही आम्हाला सांगा कोणाला द्यायचं, आम्ही देऊ.
हो, तेच ना, त्यांना एक निवेदन द्यावं लागेल.
करण्यासारखी गोष्ट.
हो,
आज आम्हाला असा रोजगार भेटत नाही, उद्या चार लोक लावा आमची कामाला, आम्हाला पण रोजगार भेटेल चार लोकांना, आम्ही तर काम करतोच आहे.
कारण तुम्हाला सांगते आता, तुम्ही तिथं महिलांचं लिहिलंय, कुठे गेला हा मोक्ष? बाहेर गेला का?
मोक्ष.
आता तो तो मुलगा ट्रान्समॅन आहे, तिथं महिलांचं लिहिल्यावरती तो तृतीयपंथी आहे आणि तो इथं ऍडमिट असेल तर तो महिलांच्या वॉशरूम मध्ये कसं जाणार? नाही जाणार. आणि गेल्यावरती तुम्हीच आक्षेप घेणार त्याच्यावरती की तुम्ही महिलांच्या ह्याच्यात कसं काय गेला म्हणून.
ठीक आहे, आम्ही ते पण बोलू, पण याचं बी आम्ही त्याच्या महिलेवर कारवाई करू.
हो,
कोण आहे मेन हेड, कोण आहे?
आलो आहोत आता आम्ही सर्वजण मध्ये चाललोय, मी आणि मिलन, बिल कमी करून घेण्यासाठी निघालो आणि भूक लागली होती, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता रमजान निमित्त स्टॉल लागलेला आहे, तर आम्ही इथे खाण्यासाठी आलेलो आहोत. मी, प्रवीण, संगीता,
लोकेशन पाठवलं बघा तुम्हाला, लवकर या.
सगळ्यांना भूक लागली, खातात आहे.
काम पण आहेत ना आपल्याला.
हो हो, पण चटका बसला याचा केवढा मोठा.
आल्यावरती आम्ही परत इकडे आलेलो आहोत फ्रीज
अगं कलर केलाय त्याला,
काय का असं पण चांगलं आहे ना.
पाहायला, जिथे मी परवा पण येऊन गेले होते.
कलर केल्यावरती छानच दिसणार.
देखो, हमारे पास क्या रहता है, फ्रूट्स रहते हैं, हमारे पास रहता है चीज, बटर।
हाँ हाँ, मतलब आपका टेम्परेचर जो है, मतलब माइनस।
ये
ठीक आहे.
किती छान वेगळ्या प्रकारचं फ्रीज आहे, आडवा कबड सारखा.
मिक्सर वगैरे सगळं.
पण ही चालू कंडिशन.
आम्ही इथे भांडी वगैरे बघायला आलेलो आहोत बाजूला.
कहाँ पे मिलेगा ये? नया लेना पड़ेगा बुधवार के बाजार में. कढ़ाई क्या है भैया?
छान आहे आणि यांच्याकडे पळ्या पण किती छान छान
ये
सगळ्या सगळ्या वस्तू नाही ठेवू
आहे.
कढ़ाई का क्या है?
शकत आपण.
लोखंड का ही है.
नाही, पर लोखंड नाही चाहिए.
आणि हे आपले पोळपाट लागले.
कॅफेसाठी आपण भांडी बघत आहोत. इतकं सगळं आपण सामान काढलेलं आहे.
हे एकात एक एकात एकच कसं देतोयस रे तू? सेम असलं पाहिजे ना.
नाही नाही, एकात एकच बरोबर आहे.
तेरा हजार बिल झालेलं आहे ते आता भांड्यांचं. सामान भरत आहे आता, सगळं घेतलेलं आहे. ते झालेले आहेत भरून गाडीमध्ये आणि आता फ्रीज पण आपण फायनल केलेला आहे बारा हजार मध्ये सेकंड हँड.
पुरा बडवा मध्ये. हा, ते दाख- सगळं देणार ते म्हणले, मी चालू करून सगळं देणार.
हम लोग पूरा चेक करके रखेंगे तभी.
हा,
सामान भरलेलं आहे सगळं.
शिवाजीनगर पर्यंत सोडू का?
हो हो, मी जाऊ का तिच्यावरून? आता काही दुसरं काही आहे?
कसंही मी काय सांगू, सामान सगळं आता घरी आणून ठेवलेलं आहे. सगळं काम उरकून घरी आले, चेंज केले, कॅफेच्या स्टाफसोबत ऑनलाईन मीटिंग केली आणि आज जो ससूनमध्ये प्रकार घडला तो खूप चुकीचा प्रकार होता. एकीकडे आपण समाजामध्ये तृतीयपंथी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रबोधन करत आहोत. माझ्यासारख्या अनेक पारलिंगी व्यक्ती दिवस रात्र काम करत आहेत त्यासाठी की समाजामध्ये मुख्य प्रवाहात माझा समाज यावा म्हणून. पण अशा ठिकाणी जिथे आपण एक माणसाची बेसिक नीड म्हणू शकतो, जसं की रुग्णालय, जर एखाद्या व्यक्तीला बरं नसेल तर तो दवाखान्यात जातोय आणि त्यालाही तिथे डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागत असेल तर ही खरंच समाजासाठी एक लांछनास्पद गोष्ट आहे. आणि जसं त्या महिलेने उच्चार केला हिजडा, ह्या हिजडा शब्दाचा अर्थ काय आहे हे समाजात कोणाला माहिती नाही. हिजडा म्हणजे आपल्या स्वतःच्या शोधामध्ये चालू केलेला एक प्रवास आणि तो प्रवास करणारी व्यक्ती म्हणजे हिजडा, असं त्या इतका चांगला त्याचा अर्थ आहे. पण आज आपण समाजामध्ये त्याला शिवी म्हणून वापरतो. त्या महिलेने अजून एक प्रश्न विचारला की तुम्ही तिचे नातेवाईक आहात का, आणि नातेवाईक नाही तर मग तुम्ही आत कसे जाणार? माझा समाजाला एक प्रश्न आहे की तृतीयपंथी किंवा पारलिंगी समुदायातील किती लोकांना आई वडील आहेत, नातेवाईक आहेत? कोणीच नाहीये. आम्ही आमचे एकामेकाचे नातेवाईक आहोत, आम्ही एकामेकासाठी जगत आहोत, एकामेकाची काळजी घेत आहोत. कारण समाज आम्हाला साथ देत नाहीये ना आमच्या घरचे आम्हाला साथ देतात आहेत. आणि अशा वेळेला एखाद्या व्यक्तीला जर आम्ही भेटायला जात असेल आणि तिथे हा जर गैरवर्तन होत असेल तर कितपत ती योग्य गोष्ट आहे? कारण माझा समाज आज हा इतका उपेक्षित आहे की त्यांना आपल्या मूलभूत गरजांसाठी सुद्धा सगळीकडे लढावं लागतंय. आज स्वतःच्या अस्तित्वासाठी लढा लढत असताना किंवा माझ्या समाजाला आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी काम करत असताना खूप प्रॉब्लेम्स येतात, त्यांना आम्ही टॅकल करतो, पुढे निघून जातो. बट दवाखान्यामध्ये अशी गोष्ट झाली, मला इतकं त्याचं आज वाईट वाटलं, कारण तो वॉर्ड चालू केला तेव्हा तुम्ही पारलिंगी समाजातील अनेक लोकांना बोलवलं, सन्मान केलात आणि एक समाजामध्ये चांगलं काम केलं, पण तिथल्या स्टाफलाही थोडंसं सेन्सिटाईज करणं गरजेचं होतं. सिक्युरिटी गार्ड असू देत किंवा डॉक्टर्स असू देत, नर्स असू देत, तर त्याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही तिथे दोन सिक्युरिटी गार्ड आपल्या समुदायातील असावे, लावावेत, कारण त्यांना तिथे एकतर रोजगार मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रॉब्लेम नाही होणार. आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्हालाही वाईट नजरेने बघितलं जातं. एक समाजसेविका म्हणून कोणीही पेशंट तिथं जर ॲडमिट झाला तर माझे सहकर्मी असतील किंवा माझ्या मैत्रिणी आहेत ज्या समाजात काम करतात, ते जाऊन त्यांना भेटतात, त्यांची विचारपूस करतात, त्यांना काय गरज ला आहे का, काही प्रॉब्लेम्स आहेत का, ते सगळे जाणून घेऊन आपण त्याच्यावरती निवारण करण्यासाठी सतत तिथं जात असतो. पण तिथे सर्व स्टाफ सेन्सिटाइज्ड आहे असं नाही आहे. अनेक व्यक्तींना ट्रान्सजेंडर वॉर्ड आहे आणि तिथल्या स्टाफमधील व्यक्तींनाही सुद्धा माहिती नाही आहे. जेव्हा आपण कधीतरी जाऊन विचारतो तर त्यांना हेही माहिती नाही की तिथे ट्रान्सजेंडर वॉर्ड आहे. आणि खाली जो बोर्ड लावलेला आहे ग्राउंड फ्लोअरवरती, ज्यामध्ये सगळे वॉर्ड्सचे डिटेल कुठे काय आहे लिहिलेलं आहे, तिथेही कुठे मेन्शन केलेलं नाही आहे ट्रान्सजेंडर वॉर्ड कुठे आहे, काय आहे. तर हे सगळं थोडंसं बदलणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण लवकरच एक निवेदनपत्र ससूनच्या डीनना देणार आहोत. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच अनेक व्हिडिओज किंवा समस्या आणि त्यांचे निवारण पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती नक्कीच क्लिक करा. बाय.